Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण umbarachi bhaji करणार आहोत. त्यासाठी हे पहा आपण उंबरं घेतलेले आहेत. शेतातून उंबराच्या झाडाचे हे उंबरं तोडून आणले होते, स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरला एक शिट्टी करून घेतलेली आहे, कारण ते उकडून घ्यावं लागतात म्हणून. तुम्ही पातेल्यातसुद्धा हे उकडून घेऊ शकतात, पण पातेल्यामध्ये वेळ लागते म्हणून मी कुकरला एक शिट्टी करून घेतलेली आहे. फक्त आपल्याला असं फोडून घ्यायचे आहेत, फोडून घ्यायचे. आणि हे पहा असं गरम पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये, गरम पाण्यात टाकून द्यायचे. umbarachi bhaji खूप छान लागते खायला. यूट्यूब फॅमिली, umbarachi bhaji कोणाकोणाला आवडते कोणाकोणाला नाही ही मला कमेंट करून नक्की सांगा कमेंटमध्ये. हे कच्चे umbarachi bhaji आपण करत आहोत. हे उंबरं पिकल्यानंतर सुद्धा umbarachi bhaji खाल्ली जाते. हे पहा सर्व आपण पाण्यामध्ये हे उंबराचे गरम पाण्यामध्ये हे उंबर असे एका उंबराचे दोन भाग करून घेतलेले आहेत. गरम पाणी आहे आणि आपण हे उंबरं उकडून सुद्धा घेतलेले आहेत. कुकरला एक शिट्टी करून घेतलेली आहे. फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते घेऊत आता. हे पहा आपण जे कान लसण सॉरी खोबऱ्याचा आणि कांद्याचा जे मसाला तयार करून घेतला होता ते मसाला घेतला, जिरे मोहरी मीठ, लसण वाटून घेतलेलं आहे, हळदी पावडर थोडंसं घेतलेलं आहे, लाल तिखट थोडीशी घेतलेली आहे, कारण की आपल्या खोबऱ्याच्या आणि कांद्याच्या वाटणामध्ये ह्याच्यामध्ये लाल तिखट आहे, त्याच्यासाठी आपण थोडंसं घेतले. तुम्हाला जर जास्त लाल तिखट तिखट भाजी आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट घेऊ शकता.
आपण आता शेगडीवरती पातेलं ठेवून घेऊ भाजीसाठी, तेल गरम करून. हे पहा, तेल गरम करायला आपण ठेवलेलं आहे शेगडीवरती. हे पहा, तेल खूप छान गरम झालेलं आहे. आपण पहिल्यांदा जिरे मोहरी टाकून घेऊ. पहा किती मस्त तडतडत आहेत. जिरे मोहरी झाली की लसण टाकून घेऊ. खूप छान लसणाचा जिऱ्याचा वास येत आहे. आता आपण जे वाटण घेतलं होतं ते वाटण टाकून घेऊ. असं वाटण तयार असलं की भाजीला काहीच वेळ लागत नाही, खूप चटकन आपली भाजी तयार होते. तुम्ही पण असं वाटण तयार करून ठेवा. आणि तुम्ही जर हे व्हिडिओ पाहिला नसेल वाटण वाटण कसं ठेवायचं तयार करून, तुम्ही नक्की ते व्हिडिओ पहा. खूप छान आपल्या ह्या सर्व मसाल्याचा वास येत आहे. आता मस्तपैकी आपण उकडून घेतलेले जे हे उंबरं आहेत ते आपण टाकून घेऊ. थोडीशी आपण रस्सा भाजी केलेली आहे, त्यात चवीनुसार मीठ टाकू. मस्तपैकी आता आपण एक उकळी काढून घेऊ. हे पहा किती छान आपल्या भाजीला उकळी येत आहे. किती मस्त उकळी फुटत आहे भाजीला. पहा, YouTube family Rani Dahiphale recipe या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. खूप छान उकळी फुटलेली आहे. आता आपण शेगडी बंद करून घेऊ आणि भाजी काढून घेऊ, कारण आपण आधीच उंबरं कच्चे उंबरं कुकरला शिट्टी काढून घेतलेली आहे एक, त्याच्यासाठी उकडायची काही गरज पडत नाही आपल्याला.
आता आपण हे काढून घेऊ. शेगडी बंद करून घेतलेली आहे. हे पहा, आपण एका छोट्या पातेल्यामध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे. पहा किती मस्तपैकी आपल्या भाजीला तरी पण आलेली आहे. ते जे आपण कांद्याचा आणि खोबऱ्याचा मसाला तयार करून घेतला होता त्या मसाल्यानं किती सुंदर तरी आलेली आहे. दुसरा कोणताच मसाला वापरायची गरज पडत नाही ते जर मसाला तसा तयार करून ठेवला तर. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, आणखीन स्वामी समर्थाची सावली अस आहे. समजा आपल्या अंगावरती कुठं गाठ आली असेल तर आपण ह्या उंबराच्या जे चीक किंवा दूध असं म्हणलं निघतं ना, ते दूध जर लावलं तर आपली गाठ जिरते अंगावरची. समजा गालफुगी किंवा गळा जर दुखत असेल तर सकाळी सकाळी उंबराचे उंबराचा दूध जे आहे ते जर आपण असं करून म्हणजे लावून जर घेतलं गालाला तर ते आपली गळा दुखणे किंवा गालफुगी थांबते. उंबराचे खूप सारे पाय फायदे आहेत. भाजी पण खूप छान लागते खायला. तुम्ही पण अशा पद्धतीत भाजी करून पहा, खूप छान लागेल खायला. व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.